प्राणतत्वाचंच वेगळ्या वेगळ्या प्रकारे उपासनेविषयी म्हणजे.
हो, ही प्राणाची उपासना आणि प्राणाचं महत्व हे वेगवेगळ्या ठिकाणी कसं आहे त्याच्यावर विवेचन आहे पूर्ण.
हो.
आणि त्याला अंगिरस हा शब्द वापरला आहे.
हो. हो.
आपल्या सगळ्या शरीरामध्ये ते प्राण तत्व आहे आणि म्हणून चैतन्य आहे. जीवन ज्याला आपण म्हणतो किंवा जीवन जगणे किंवा जीवन, जीवाला जीवन असतं, तर ते जीवाला जीवन का असतं? कारण ते जीवन म्हणजे चैतन्य आहे आणि ते चैतन्य म्हणजेच प्राणतत्व. तेव्हा प्राणतत्वावर तुम्हीच आता ग्रंथ लिहिलेला आहे, म्हणून तो सर्वांनी वाचावा या निमित्ताने. आणि त्याच्यामध्ये प्राणतत्वाचं जे विस्ताराने जे रहस्य सांगितलंय त्या रहस्याचा संबंध या सर्व विवेचनामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला पाहायला
हो. हो. आणि याच्यामध्ये जे म्हणजे गायत्री मंत्राची उपासना किंवा विविध ओंकार साधना वगैरे जे दिलेले आहेत आपल्या याच्यामध्ये,
मिळतो. हो हो, आहे अगदी आहे.
आणि त्या आणि गुरुमंत्राची जी उपासना असते असं, तर दोघी असं परस्पर पूरक का एकच केली तर की कसं काय त्यांचं?
हो, नाही, परस्पर पूरक आहेत ते. जे गुरु सुद्धा, गुरु जेव्हा उपासना सांगतात तेव्हा ते गायत्रीचीच उपासना सांगतात.
आणि एकच आहे.
मुख्य जे असते तर गायत्री ही चैतन्यालाच घेऊन जाणारी ऊर्जा आहे आणि ती गायत्रीची उपासना म्हणजेच प्राणाची उपासना. त्यामुळे ते सगळे एकमेकाला अतिशय निगडीत आहेत आणि समन्वयित आहेत. त्यामुळे सद्गुरू जे सांगतात ते चैतन्याची संबंधितच गोष्ट सांगतात. ते आपलं चैतन्य जे आहे अखंड असा तेजस्वी राहिलं पाहिजे, म्हणजेच प्राणोपासनेनेच ते शक्य आहे.
हो.
असा तो सिद्धांत आहे.
हो. आणि जे आयुर्वेदात दिलंय म्हणजे असं मानत नाही ॲलोपॅथी की सिमेंट किंवा वीर्य म्हणजेच पूर्ण तेज असतं आणि खरंच ते जातं, तर ते अंगिरस म्हणजे पूर्ण अंगाचाच तो रस असं.
हा, म्हणजे सगळ्या शरीरामध्ये अगदी म्हणजे पूर्ण शरीर नखशिखांत ज्याला आपण म्हणू ते डोक्यापासून पायापर्यंत हे जे काही शरीर जे कार्यरत होतं त्याच्यामध्ये क्रिया करण्याची जी क्षमता आहे ही क्षमताच मुळातून त्या प्राणतत्वामुळे.
हो. तेच.
म्हणून प्राणतत्वाला परिपूर्णपणे डॉक्टरांनी समजून घेणं आवश्यक. कारण डॉक्टर प्राण वाचवतात, पण तो प्राण म्हणजे काय हे त्यांना जर कळालं नाही तर ते ज्ञान अर्धवट झालं ना.
हो.
प्राण हे म्हणजे काय आणि प्राण गेला म्हणजे काय, म्हणजे नेमकं काय जातं आणि जे जीवनकालामध्ये काय राहतं शरीरामध्ये याची स्पष्ट कल्पना डॉक्टरांना असणं खूप आवश्यक आहे.
हो.
की याची भूमिका काय आहे. प्राण हेच आपण आत्मतत्व म्हटलंय आपल्या त्या सिद्धांतामध्ये. जे आत्मतत्वामध्ये जे चैतन्य हा जो शब्द वापरलाय तो प्राणाकरताच वापरला आहे. म्हणून तो प्राण म्हणजे काय हे अगदी परिपूर्णतेने समजणं हे अतिशय आवश्यक गोष्ट.
हो.
Shri Swami Samarth. आशीर्वाद. बोला. हा, नमस्कार जोशी, बोला.
नमस्कार काका, Shri Swami Samarth.
नमस्कार. Shri Swami Samarth. बोला बोला.
मी मुलीकडे आलेलो आहे
बरं, कुठे?
स्वित्झर्लंडला.
बरं बरं, स्वित्झर्लंड. अच्छा.
ते मी मागचे दोन्ही रविवार भारतात असल्या भारतातल्या टायमिंग प्रमाणे लॉग इन करायचो, पण तेव्हा 3:30 वाजलेले असायचे.
आता सकाळचे 3:30 झाले. बरं बरं.
म्हणजे 3.5 तास आम्ही मागं, त्याच्यामुळे आता इथं 8:30 झाले, 8:15.
म्हणजे आपली सगळी चर्चा चैतन्यावर चालू आहे आणि तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये आहात. काय त्यामुळे बरोबर योग चांगला आहे.
<laughs>
छान.
चांगला आहे,
चला, आज तुम्ही ऐकला, मला आनंद वाटला खूप.
आनंद आला. माझी मुलगी आता सध्या टूरवर गेली आहे, आशीर्वाद असू देत.
बरं बरं, खूप आशीर्वाद आहे. स्वामी कृपा अखंड.
Shri Swami Samarth.
Swami Samarth. बोला पुढचे.
Shri Swami Samarth दादा.
Shri Swami Samarth. Swami Samarth. कसे आहात तुम्ही सगळे?
बरे आहात आणि चालू आहे थोडस ताप वगैरे, हा म्हणजे टाइम पाऊस पाण्याचा
हा, नाही, पाऊस पाण्याचा वेळ आहे तिथे आणि पुण्याला जरा जास्त प्रमाण आहे.
जास्त प्रमाण आहे.
म्हणजे औरंगाबादपेक्षा औरंगाबादला असतो पाऊस, पण असं खूप जास्त नसतो. त्या तुलनेने पुण्याकडे पाऊस जास्त आहे आणि पाऊस जास्त असल्यामुळे पावसाच्या संबंधात जे काही व्हायरल डिसीज, ताप, सर्दी हे सगळं त्याच्यामध्ये येत असते.
हो.
तर ते आपण प्रिकॉशन घ्यायला पाहिजे. ते आपलं काय प्रिव्हेंटिव्ह काय आहे, प्रिव्हेंटिव्ह मेडिसिन काय आहे, किंवा त्याकरता आवश्यक काळजी घ्यायला पाहिजे.
हो. हो हो, चालू आहे. आणि शर्विलची पण आता म्हणजे अभ्यास चालू आहे. त्याला थोडासा आता परीक्षेत जातो ना तो, तिथे जाऊन थोडासा तो कन्फ्युज आणि लिटल म्हणजे घाबरतो असा, म्हणजे त्याला वाटतं की मी हे सॉल्व्ह करू, मला हे येत नाही, मग स्किप करतो तो मध्येच, असं आहे.
हा, नाही नाही, पण त्याने अभ्यास पूर्ण करावा परीक्षेला जाण्याच्या आधी. अभ्यास अर्धावट करून जाऊ नये, अभ्यास पूर्ण केला पाहिजे. म्हणजे मग आपल्याला आपलं कन्फ्युजन राहत नाही, समजलं ना? आणि काही शंका असल्या तर त्या शंका दूर करून घेतल्या पाहिजे. म्हणजे अगदी सिस्टमॅटिक तुम्ही पूर्ण अभ्यास केला ना तर तुम्हाला परीक्षेला जाताना भय वाटायचं कारण नाही. असं तर नाही ना पूर्ण अभ्यास होतो आणि तरी कन्फ्युजन होतं, असं काही आहे का?
नाही, मग त्याचं असं झालं की म्हणजे तिथे जाऊन थोडा पॅनिक झाला आणि जे सॉल्व्ह केलं केलं, घरी आल्यावर त्याला अजून दिसत आहेत की अरे हे क्वेश्चन पण मी केले असते, पण त्या पॅनिकमुळे तो करू नाही शकला, असं आहे.
पॅनिक का होतो तोच प्रश्न आहे.
हा.
पॅनिक जे होण्याचं कारण काय? म्हणजे भीती कशा करताय? भीती कारण काय?
सक्षम.
भीती ते मला सांग. बोल बोल, हिंदीमध्ये बोल.
हिंदी में, हिंदी में बोल.
हाँ, अच्छा, लाइक क्वेश्चन सॉल्व करते वक्त कभी कभी लगता है ये नहीं हो रहा है क्वेश्चन, तो लाइक 4-5 क्वेश्चन अगर थोड़े नहीं होते तो थोड़ा लगने लग जाता हूँ, पैनिक लगता है मेरे को.
बेसिक.
आणि माझा पण परीक्षा
सक्षम टू.
अच्छा, नाही, बेसिकली काय माहितीये का की तुमच्या अभ्यासात पहिल्यांदा परफेक्ट पाहिजे, कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास पूर्ण झाला, नंबर 1. नंबर 2, तुमचं स्वामींची जी काही उपासना आहे ना ती सुद्धा परिपूर्ण पाहिजे. स्वामींचं नाम घ्या नेहमी, त्याच्यामुळे ते आपल्याला तारून नेणारे, आठवण करून देणारे, निर्भय करणारे ते महाराजच आहेत ना. ते न करता आपण सगळं करतो म्हटलं की गोंधळ होतो.
त्यांच्यामुळेच आपण आठवतो सगळं.
म्हणून दोन गोष्टी करायच्या या प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. एक म्हणजे अभ्यास एकाग्रतेने पूर्ण करायचा, त्याच्यामध्ये काही शंका आली, काही आले तर ती शंका दूर करायची. आणि दुसरं म्हणजे महाराजांचं नाम घ्यायचं. कळालं? महाराजांचं नामस्मरण अखंड ठेवायचं,
बसा की 5 मिनिट. एक विचारतो.
निश्चितच त्याच्यामधून मार्ग मिळेल.
बरं, मी 5च मिनिटात बरोबर.
हो.
ठीक आहे ना? चला, खूप महाराजांची कृपा आहे.
हो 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 हो. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
काका.
बोला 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 मिलिंद बोला.
Shri Swami Samarth.
काका, याची सुरुवात जसं असं आपण सकाळी सुरुवात केली की जे इंद्रियांचा वाक वगैरे जे जसं इंद्रियांचा सेन्स ऑब्जेक्टची जे संपर्क आहे त्यालाच पाप किंवा मृत्यू म्हणतो, असं म्हणजे जसं ते श्लोक. आणि मग त्यामध्ये प्राण जे आहे ते त्याला दूर घेऊन जातं, त्या मृत्यूला दूर घेऊन जातं.
हो हो,
हे म्हणजे काय मेटाफोरिकल आहे का? म्हणजे काय की म्हणजे आपल्याला असं म्हणतो की प्रकृती संबंध विच्छेद होतो इथे, असा म्हणजे याचा असा काहीतरी आशय आहे का?
अर्थ नक्की असाच आहे तो. तो अर्थ असा आहे की प्राण जे आहे ना हे तुम्हाला शुद्ध करत, आणि अशुद्धता काय आहे तर आसक्ती अशुद्धता, बरोबर आहे.
अच्छा. हो.
आता ही आसक्ती का होते जर असं आपण अनालिसिस केलं तर ती अज्ञानामुळे होते.
हम्म.
आपल्याला आपण कशाशी संबंध ठेवतोय आणि कोणत्या प्रकारचं आचरण करतोय याच्याबद्दल आपल्याला अवेअरनेस नाही राहत, आणि म्हणून आपण त्या फ्लो मध्ये, त्या मायेच्या प्रभावामध्ये आपण कुठेतरी आसक्त होतो आणि आपल्याला शाश्वत काय शाश्वत काय याचं भान नाही राहत.
हम्म. हम्म. हम्म.
इंद्रिय जे आहेत ते इंद्रिय आपल्याला कार्य करण्याकरता आहे, इंद्रिय आसक्ती करता नाहीये.
हो.
पण मनुष्य काय करतो की इंद्रियाचा उपयोग हा उपभोग घेण्याकरता करतो आणि तो उपभोग घेण्याकरता त्याने तसं कार्य केलं की त्याचा परिणाम म्हणजे खाली त्याचा ते अधपतन व्हायला लागतं.
मृत्यूकडे.
मग तिथे प्राणोपासना ज्यांनी केली तर तो प्राण जो आहे तो इतका पवित्र आणि इतका चैतन्यमय आहे की तो तुम्हाला आसक्तीला स्पर्शच करू देत नाही. तो तुम्हाला आधीच तुम्हाला तेजस्वी करून टाकतो, आधीच चैतन्यमय करतो. त्या चैतन्यमय स्थितीमध्ये तुम्हाला पापाचा स्पर्श होणार नाही, म्हणजे तो पापालाच मृत्यू म्हटलेला आहे त्यांनी. त्यामुळे तो त्या मृत्यूपासून तुमचं संरक्षण करतो.
आणि प्राण म्हणजे आपण गुरुतत्व म्हणू शकतो का? म्हणजे सद्गुरू आपण जसं महाराज म्हणतात तेच.
प्राणाची व्याख्या करायची झाली तर प्राण म्हणजे चैतन्य. आत्मतत्वातलं जे चैतन्य आहे त्या चैतन्यालाच प्राण म्हणतो आणि ती जीवनी शक्ती आहे. समजलं ना? आणि ती परमेश्वराच्या कृपेने, सद्गुरूच्या कृपेने ती चैतन्यमय जी काही प्राणशक्ती असते ती टिकून राहते. ते त्याचं त्या म्हणून तुम्ही गायत्रीची उपासना ही त्या प्राणतत्वाचीच एक प्रकारे उपासना आहे.
ठीक. श्री स्वामी.
श्री स्वामी सर बोला. हा बोला, गणोरकर बोला.
Swami Samarth काका, Swami Samarth.
समर्थ आशीर्वाद आहे खूप. बोला आपण.
काका, आपण श्वसन करतो तेव्हा ऑक्सिजन आत येतो आणि त्या ऑक्सिजन सोबत प्राणशक्तीही आत येते असं म्हणतात आणि सगळीकडेच असं आहे.
बरोबर आहे.
तर ही म्हणजे ऑक्सिजन आणि प्राणशक्ती हे वेगळे आहे की कसं म्हणजे हे?
नाही नाही, प्राणशक्तीचा आविष्कार ऑक्सिजन वायूमध्ये होतो. प्राणशक्तीचा जो आविष्कार आहे ना, तो आविष्कार प्राधान्याने इतर कुठल्याही वायूपेक्षा ऑक्सिजन मध्ये होतो. याचं कारण असं आहे की ऑक्सिजन जो आहे ना तो तुमच्या सगळ्या बॉडीमध्ये, रक्तामध्ये, सगळीकडे या क्रियेमध्ये तो ऑक्सिजनच ऍक्च्युली वर्क करत असतो. म्हणून तो ऑक्सिजनचं जे जनरेशन आहे म्हणजे आविष्कार आहे, ते आविष्काराचं जे मूळ स्रोत आहे तो म्हणजे तोच प्राण आहे. म्हणून त्या ऑक्सिजनला तुम्ही प्राण म्हटलं तर काही चूक नाहीये, पण ते परिपूर्ण सत्य नाहीये, कारण ते प्राणाचं अपत्य म्हणजे ऑक्सिजन आहे असं म्हणता येईल. प्राणामधून निघणारा जो आविष्कार आहे, जेव्हा प्राण वायू स्वरूपात येतो, प्राणाचे अनेक आविष्कार आहेत. जसं आपण पंचप्राण म्हणतो की नाही, प्राण, अपान, ज्ञान, उदान, समान, हे जे पंचप्राण म्हणतो आपण तर ते सूक्ष्म पातळीवर आहे, समजलं ना. आणि ते जेव्हा स्थूल पातळीवर ज्याचा विचार केला तर ते वायू स्वरूपामध्ये आहेत आणि ते वायू सुद्धा वायू स्वरूप हे ऑक्सिजननी रिच असलेलं आहे, तेव्हा त्याला आपण प्राणाचा आविष्कार म्हणतो. म्हणून त्याला प्राणवायू सुद्धा म्हणतो आपण. त्याला प्राणवायू का म्हणतो? कारण त्या वायूने प्राणाचं संरक्षण होतं.
आलं लक्षात? म्हणजे शेवटी प्राण हा त्या वायूपेक्षा भिन्न आहे.
हो हो हो. हम्म, हम्म.
वायूमुळे त्या म्हणजे आपण म्हणतो ब्लडमध्ये ऑक्सिजन काही प्रमाणात असलं पाहिजे, त्याचं प्रमाण कमी झालं की मनुष्य जो आहे तो त्याचा श्वास लागतो त्याला. तर ह्याचा अर्थ काय आहे, तर तो ऑक्सिजन जो आहे तो त्या प्राणाचं रक्षण करतो आणि प्राणाचं रक्षण केल्यानंतर प्राण जो आहे त्या मनुष्याचं रक्षण करतो.
हम्म.
असं हे परस्परांचं रक्षण करण्याची प्रक्रिया आहे ती.
बर.
आलं लक्षात?
हो, हो, काका. हो. आशीर्वाद द्या काका, आशीर्वाद.
खूप आशीर्वाद. स्वामी कृपा.
कॉलेजमध्ये आहे आज, आज ऍडमिशन आहे राऊंड.
कोणाचं आजचे ऍडमिशन सुरू आहे?
हा, सेकंड इयर, हा सेकंड इयरचा राऊंड आहे.
नाही ठीक आहे, आज तुम्हाला ड्युटी आहे.
हो, ड्युटी आहे, ड्युटी. हो.
चालेल, आशीर्वाद आहे खूप. हा चालेल, स्वामी कृपा. बोला, अजून बोला.
साष्टांग नमस्कार काका.
Shri Swami Samarth.
आशीर्वाद आहे. श्री स्वामी Samarth. बोला.
श्रीराम बोलतो काका.
श्रीराम, कसे आहात तुम्ही?
व्यवस्थित आहे, छान आहे.
हा, खूप आशीर्वाद.
छान समजलं काका प्राणतत्वाचं. पण मला एक विचारायचं आहे की मग मारुतीला जो मुख्य प्राण म्हणून जे म्हणलं जात आहे ते कशामुळं?
मारुती हा वायूचा आहे ना, वायूची देवता आहे.
हम्म.
आणि वायू जो आहे, प्राणाचा आविष्कार हा वायू आहे, म्हणून त्याला पवनपुत्र सुद्धा म्हटलेलं आहे.
हो हो.
म्हणजे तो त्याचं मूळ जे स्वरूप आहे हे पवन म्हणजे वायू रूपात आहे.
हम्म,
त्याची गती सुद्धा वायूसारखीच आहे असं म्हणतात.
हम्म, हम्म.
म्हणजेच काय की त्याचं प्रामुख्याने लक्षण काय, तर प्राणतत्वाची प्राधान्यता आहे.
हो ना, हो. म्हणजे मूळ स्रोत आहे तो.
हा मूळ
बरं, हे स्थूल देहाच्या म्हणजे आधारावर फक्त प्राणायाम करणं एवढीच उपासना पुरेशी असते का, प्राणाची उपासना म्हणजे?
नाही, प्राणायाम हे त्याचा फार छोटासा भाग आहे.
अच्छा.
उत्तम आहे, प्राणायाम करायला पाहिजे, पण प्राणायाम म्हणजे सर्वस्व नाहीये.
हम्म.
प्राण म्हणजे चैतन्य आहे आणि चैतन्य म्हणजे परमात्मा आहे.
हो.
आणि प्राणायामामध्ये आपण काय करतो, फक्त वायूवर, आपल्या श्वासावर नियंत्रण करतो. म्हणजे अतिशय स्थूल रूप आहे.
हो.
त्याचं जे सूक्ष्म आणि कारण रूप जे आहे ना, तिथपर्यंत जाणं आवश्यक आहे आपल्याला. नुसतं प्राणाच्या म्हणजे श्वासावरचं नियंत्रण हे वरवरची गोष्ट आहे फार.
हम्म.
तुमची धारणा आणि तुमची संवेदना जी आहे ती जोपर्यंत म्हणजे प्राणाचं जिथून उत्पत्ती होते तो परमेश्वर आहे, त्या परमेश्वराशी तुमचा संबंध येत नाही तोपर्यंत हे सगळं जे ना अत्यल्प आहे, अल्प आहे.
हा. हो. हम्म.
तर हे समजणं आवश्यक,
प्रत्येक क्रियेत ही धारणा ठेवणंच मुख्य आहे की प्रत्येक क्रिया ही प्राणामुळेच घडते आहे आणि ते प्राण म्हणजे प्रत्यक्ष परमेश्वरच आहे.
फार महत्वाचं आहे. हा, प्राण म्हणजेच तो परमात्मा आहे.
हो हो.
त्याला चैतन्य शब्द वापरलाय.
हो.
चैतन्य हा शब्द वापरला तर चैतन्य हे जड रूपामध्ये काहीच नसतं. बाकी प्रकृती जी आहे ना ती जड, जड या शब्दाचा अर्थ परिवर्तनशील, न टिकणारी.
हो.
म्हणजे प्राण जो आहे ना, म्हणून तो मृत्यू पासून तुम्हाला दूर घेऊन जातो, म्हणजे तुम्हाला शाश्वत स्थानावर घेऊन जातो.
हो हो.
मृत्यूपासून दूर जाणे म्हणजे काय, तर शाश्वत स्थानाला घेऊन जाणे.
हो.
अन्यथा काय माहितीये का की तुम्ही किती जरी उपासना केली आणि केवळ जर प्राकृतिक गोष्टी मागितल्या तर त्या प्राणापर्यंत घेऊन जाणार नाही तुम्हाला.
हा. खरंच.
जे शाश्वत आहे तो ते प्राणतत्व. म्हणजे मनुष्याचा मृत्यू जरी झाला तरी त्याने स्थूल देहाला फक्त ठेवलेलं आहे, पण जो शाश्वत प्राण आहे तो त्या जीवात्म्याबरोबर जातोच.
हो. हो हो.
प्राणाचं गमन आहे, प्राण नष्ट नाही होत कधीच.
हम्म हम्म.
प्राण हा अविनाशी आहे आणि तो जीवात्म्याबरोबर जोपर्यंत आहे तोपर्यंत जीवात्म्याचं जीवन चालू आहे.
हो.
किंवा जन्ममृत्यू चक्रामध्ये सुद्धा जी क्रिया चालू आहे जीवात्म्याची, तर ती सगळी क्रिया जी आहे त्याचं प्राधान्य मुख्य कारण जे आहे ते प्राण आहे.
हो.
प्राणाशिवाय जीव राहू शकत नाही कुठेही असो. जन्मा म्हणजे जीवनाच्या काळ, जीवन कालात असो किंवा मृत्यूच्या नंतर जरी म्हटलं तरी तो प्राण त्या जीवात्म्याशी बरोबर असतो आणि म्हणून तो गतिमान असतो, म्हणून तो परलोकात जातो.
हो.
तर परलोकात जाण्याकरता सुद्धा एनर्जी लागते ना, त्याशिवाय ते तर स्वतःला जीवभाव तर मुळात तो जात नाही आहे, त्याच्याकडे काय शक्ती आहे, ती शक्ती ही प्राणरूपातच असते.
हम्म. हो.
आता ही नवीन जी टेक्नॉलॉजी आम्ही वेव्ह थेरपी मधून आता सध्या अनुभव घेतो आणि प्रमिलाताईंना सुद्धा एकदम ट्रीटमेंट देतात, ते घेत आहेत, तर त्याचा म्हणजे तुमच्याकडनं मला काय अपेक्षा आहे मी सांगतो <clears throat> की ह्याचं नेमकं मेकॅनिझम काय आहे, ह्याचं जे काय नर्वचा संबंध या वेव्हशी कसा असतो, नर्वचा संबंध या इलेक्ट्रिकल चार्जेसशी कसा असतो. आता आपल्याला जे ट्रीटमेंट देतात ते काय, कशी ट्रीटमेंट देतात, ते आपल्या दोन्ही हातावर ते इलेक्ट्रोडचे जे पत्ते असतात ते लावलेले असतात आणि कॅल्क्युलेटेड मायक्रो करंट त्याच्यातून पास होतो, बरोबर आहे. तर त्याच्याबरोबर ते नुसतं करंट नाही, तर करंट बरोबर ती वेव्ह आहे आणि ती वेव्ह जिथे दुखते ना त्या ठिकाणी बरोबर ट्रीट करते.
जसं आता परवा ते मगीरवानांचाच पुष्कळ प्रवास केला त्यांनी, तर खांदा एकदम असा आखडून गेला एकदम. ते त्याच्यावर त्यांनी जी ट्रीटमेंट दिली त्यावेळेस त्यांना अनुभव काय आला की जिथे ते दुखत होतं ना त्या खांद्याला अशी घट्ट ग्रीप कोणीतरी असे घट्ट पकडलाय असं त्यांना जाणीव आली. आणि एक साधारण 2-3 मिनिटाच्या वर काही नाही, 3 मिनिटं इतक्या जोरात ग्रीप देऊन त्यांनी परत रिलॅक्स केलं आणि ते केल्यानंतर त्याचं जे दुखणं आहे ना ते निघून गेलं मुख्य म्हणजे. तर माझी क्युरिओसिटी अशी आहे की what should be the mechanism, नेमकं त्याचं मेकॅनिझम काय? जसं आता आपण फार्मास्युटिकल म्हणजे हे प्रॉडक्ट जे मेडिसिनचे प्रॉडक्ट आपण वापरतो की नाही, तर आपल्याला माहिती आहे की काय डिसऑर्डर झाल्यानंतर कुठलं मेडिसिन दिल्यानंतर काय होतं, हे मेडिकल सायन्समध्ये एस्टॅब्लिश फॅक्ट आहे, आहे की नाही?
हो.
This is something different than matter.
Yes yes.
Wave is something different than matter. He G wave जी आहे ना ती तुमच्या बॉडीतल्या डिसऑर्डरला ऑर्डरमध्ये आणण्याकरता नेमकी काय कोणत्या मेकॅनिझमने ते कार्य करते.
It's a big research actually.
हा, मग ते रिसर्चचाच विषय तुम्हाला सांगतो आणि you are fit for that, at least you can for it. काय नेमकं काय होत असतं, तर आम्ही त्या मॅन्युफॅक्चररला बोलवलंय 13, 14, 15 3 दिवस इथे आमची मिटिंग आहे.
Yeah.
काय त्या मिटिंगमध्ये हा माझे अनेक प्रश्न आहेत. मॅन्युफॅक्चरर जो आहे तो त्याला काय किती आकलन झालंय आणि तो केवळ फक्त मेकॅनिकल काम करतो तर काय आहे. आता ऍक्च्युली ना खरी मदत आम्हाला डॉक्टरांची पाहिजे. हे डॉक्टरचा जो काही आकलन असतं ना पूर्ण बॉडी सिस्टीमशी, तर त्याच्यामध्ये ऑर्डर डिसऑर्डर फेनॉमेना काय आहे आणि ऑर्डर डिसऑर्डर फेनॉमेनामध्ये ते तुमचे मेडिसिन्स जे असतात ते कसे काम करतात आणि मग ही जी काही वेव्ह थेरी आहे ही नेमकी कशी काम करते. This is a challenge for us.
Yes yes yes.
Even तुझा रिटा आता डॉक्टर जे वापरतात ना पुष्कळ वेळेला वेदमंत्रही आहेत किंवा दुसरे काही गोष्टी वापरतात तेव्हा त्यांना मिरॅक्युलसली रिझल्ट मिळालेले आहेत. कळालं ना? आता हे मिरॅक्युलसली रिझल्ट जेव्हा येतात तेव्हा त्याचं मेकॅनिझम ते सांगू शकत नाही, ते म्हणतात रिझल्ट मिळतात, पण how really it acts through body.
Unless we prove that ते एस्टॅब्लिश नाही होत.
नाही, आता काही गोष्टी प्रूव्ह होण्याकरता तुम्हाला एक 100-500 केसेस करावे लागतील आणि त्याचं पूर्ण हिस्ट्री
रॅन्डम कंट्रोल ट्रायल्स करावे लागतील त्याच्यावर.
हा, ते सगळं ते त्या रिसर्चच्या पद्धतीने करा, पण ultimately research should give answer about the mechanism.
कळालं ना?
हो.
म्हणजे जेव्हा आपण डॉक्युमेंटेशन करतो ना कोणत्याही रिसर्चचं, त्यावेळेस आपल्याला how it really act, त्याचं फंक्शन नेमकं काय आहे आणि कसं होतं याच्यावर विचार करा तुम्ही. काय?
हो दादा.
ह्याच्यावरती स्टडी करावी लागेल आणि मग त्याचं पब्लिकेशन एखादं झालं की it will be world wide accepted.
हा हा. आणि रॅन्डम पब्लिकेशन आहे याच्यावर, नाही असं नाही बरं का.
अच्छा.
हा, रॅन्डम म्हणजे असे तुकडे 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 इकडून तिकडे ते मिळालेले आहेत बऱ्यापैकी, पण अजून सिस्टमॅटाइज ज्याला म्हणून आपण तसं अजून केलं नाही, कारण आपलं प्रिकन्सिव्ड नोशन आहे ना, आपल्या काय काय प्रिकन्सिव्ड नोशन आहे की असं झालं म्हणजे असं होतं, बाकी दुसरं काही होऊ शकत नाही.
बरोबर.
तर ते पहिल्यांदा डोक्यातून काढून आपण पूर्णपणे फ्रेश माइंडने त्याला पाहायला पाहिजे. आता जसं तुम्ही स्वामींची उपासना करता आणि तुम्हाला अनुभव चांगला मिळतो, दुसरं उदाहरण सांगायचं, तुम्ही US ला गेले एखाद्या रिसर्च मीटिंग मध्ये, एखाद्या 2 दिवसाची कॉन्फरन्स आहे, आणि तिथे जर तुम्ही सांगितलं की स्वामींचं नाम घेतल्यावर मनुष्य एफिशियंटली काम करतो, तर ते म्हणतील what you are talking,
बरोबर आहे.
त्याचा त्याचा काय संबंध आहे? पण आम्हाला अनुभव आहे ना, महाराजांची उपासना केली की आपण फ्रेश राहतो, चैतन्यमय राहतो, काम करण्यामध्ये आपला कॉन्फिडन्स चांगला राहतो. This is the experience, आहे की नाही?
बरोबर.
म्हणून तुम्हाला हे जे मेटाफिजिक्स आहे ना, याच्यावर तुम्हाला खूप डीपली थिंकिंग करणं आवश्यक आहे. खूप तुम्हाला अपॉर्च्युनिटी येते त्यात, बरोबर आहे. चला, खूप आशीर्वाद आणि सदा
Thank you दादा.
स्वामी.
सदा यशस्वी. ठीक आहे, बोला कोण आहे, बोला.
काका नमस्कार.
हा, आशीर्वाद आहे खूप छान.
बोलते मी.
कसे आहात तुम्ही?
छान.
कृपा आहे महाराजांची.
काका, प्राण, अपान, व्यान, उदान, समानाची एकदा मला जागा सांगा बरं परत. प्राण कुठे, अपान कुठे, व्यान कुठे, उदान, समान.
नाही, हे जे पंचप्राण आहेत ना, हे आपल्या सूक्ष्म देहात आहे.
हम्म.
हे सूक्ष्म देहात आहे आणि स्थूल देहामध्ये जेव्हा काम करतात ते, तेव्हा हे पंचप्राण जे आहेत ते पंचवायूच्या रूपात आहेत.
हम्म.
म्हणजे ते आता आपण प्राण आणि अपान जसं उदाहरण सांगायचं झालं तर प्राण म्हणजे तुम्ही ज्यावेळेस श्वास मध्ये घेता आणि त्यामध्ये जो ऑक्सिजन मध्ये इंटेक करता, ठीक आहे, आणि उत्सर्जनाची प्रक्रिया म्हणजे अपान आहे.
हम्म.
जेव्हा उत्सर्जन होतं म्हणजे श्वास बाहेर सुटतो त्यावेळेस तो कार्बन डायऑक्साईडनी रिच असतो, आणि मध्ये जेव्हा घेतो तेव्हा ऑक्सिजन, म्हणजे श्वास घेणे आणि श्वास सोडणे हे प्राण आणि अपानाची जागा आहे.
लक्षात आलं का? पण ते वायू स्वरूपात आहे तिथे, ते ऍक्च्युअल ते प्राण म्हणजे त्या सूक्ष्म रूपात नाहीये.
हो.
सूक्ष्म रूप जे आहे ना हे सूक्ष्म देहामध्ये, आणि प्राण हा एक प्रकारे ब्रिज आहे, तो स्थूल आणि सूक्ष्म दोन्ही देहाला जोडणार आहे.
हम्म.
आशीर्वाद, स्वामी कृपा. ठीक आहे, चालेल, भेटूया पुढच्या रविवारी. अवधूत चिंतन श्री Gurudev Datta, Shri Swami Samarth Maharaj जय.
चिंतन श्री Gurudev Datta Shri Swami Samarth Maharaj की जय.